नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतेतील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण कर बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानव त्या ठिकाणी आज पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानव त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे रुपये क्विंटल तसेच पुढील पावती मानो त्या ठिकाणी रेंटच नो क्वालिटी कापूस थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानो त्या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा मानोत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल तसेच पुढील पावती बघा मानो तेथे सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे आणि हरदडला रेंटच कापसाला सहा हजार नऊशे रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे